दिगंबराई बाधता अवधूताई बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम्
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्ययुक्तं निराभासं निराकारं निरञ्जनं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
नित्यबोधं
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा. गुरुनादिनादि च गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. पतिव्रतेचे आचार रीते सांगे देवाशी बृहस्पती सहगमन केलिया फलश्रुते ने परी निरूपिलिया.
आता या ठिकाणी कालच्या अध्यायामध्ये सांगितलं की पतिव्रतेची आचार स्थिती म्हणजे पतिव्रते स्त्रीनं कसं आचरण करावं याच्याबद्दलची सर्व सविस्तर आचार स्थिती श्री गुरु बृहस्पतीनं देवाला सांगितली. आता हे कालच्या अध्यायामध्ये कथा झाली.
विधवापणाचा आचारू सांगता झाला देवगुरु पुसती देव ऋषेश्वरो एका श्रुती एकचिती.
तशाच प्रकाराने विधवापणाचाही आचार सांगितला. जे स्त्री विधवा झाली तिने कसं आचरण करावं हे बी सांगले ऐका श्रोते म्हणजे.
जवळी नसता पुलापती त्याची झाली असेल मृत्यू प्राप्ती काय करावे त्याचे सते ते केवी करावे सहगमन.
आता सहगमनाचं फार महात्म्य सांगलं. म्हणजे जे काय आपला पती मृत्यू झाल्याच्या नंतर त्या पतीसोबत अं, त्या स्त्रीनं सती जाणं याचे जर महात्म्य सांगलं, पण एखाद्या वेळेस असा प्रसंग येते की पती कुठंतरी तीर्थक्षेत्र राहिला आणि तिकडंच त्याचा मृत्यू होते आणि पती इकडं राहते, मग त्यावेळेस कसं करावं याच्याविषयी प्रश्न विचारला तर त्याच्याविषयी सद्गुरू सांगू लागले.
अथवा असेल गरोदरी आश्रिताना कुमार कुमरी काय करावे तैसे नारी म्हणून विनविती श्री गुरुशी.
आता सहगमनाच्या वेळा कसं करावं म्हणजे अशी अडचण आली तर, एक तर पती दूर बाहेर गावाला जाऊन मृत्यू झाला तेव्हा कसं करावं, आणि दुसरी गोष्ट अशी की जर ते जे सहगमन करणारे जे पतिव्रता स्त्री आहे जे जर गरोदर असेल, आठ नऊ महिन्याची काय अशी गरोदर असेल किंवा लहान लेकरू असेल तिला थानपित सोबत, तर ह्या सगळ्या अडचणीच आता की एक तर गावाला गेला तिकडचा पत्ता लागणार कधी मृत्यू झाला ते, आणि दुसरी गोष्ट गरोदर असल्याने गर्भासहित आत्मादहन करणं हे बी बरोबर नाही, आणि लहान लेकराला परदेशी करून त्या लहान लेकराचं जाणं हे बरोबर नाही.
लहान लेकरू असेल.
मग यावेळेस कसं करावं म्हणजे हे जे त्याला धर्म संकट आहे याचं काय करावं.
एकोणी देवाचे वचन सांगता झाला विस्तारून एकचित करुणी मन एका श्रोते सकळी.
मग हा शंकेचा जो निवारण करण्यासाठी हा जो प्रश्न होता, धर्मपेच होता त्या सतीच्या सहगमनाचा, ते सांगू लागले सद्गुरू विस्तार करून.
पती जवळी असता जरी सहगमना जावे ते नारी असेल आपण गरोदरी करू नये सहगमन.
जर पती जवळ असेल तर त्या पतिव्रतेनं सहगमनास जावावं, परंतु जर गरोदर असेल तर तिने ते सहगमन करू नये म्हणजे.
स्तन पाणी असेल कुमर तेने करिता पाप थोर पुरुष मेला असेल दूर सहगमन करू नये.
जर तिनं लेकरू लहान असेल, स्तनपान करत असेल तर त्यावेळेस बी तिला सहगमन करण्याचा अधिकार नाही, तिने करू नये. आणि पती जवळ नसता दूर मेला कुठं तर त्यावेळेस बी तिने सहगमन करू नये म्हणजे.
तिने आसने विधवापणे विधिपूर्वक आचरणे सहगमना समानासे पुण्य एकचिते परियेसा.
आता त्या तिने काय करावं तर ते विधवापणाचे जे काय आचार धर्म आहेत त्याचं पालन करून तिने जीवन आपले जे आयुष्य आहे ते कटावं, ते बी सहगमन केल्यासारखंच पुण्य प्राप्त होते म्हणजे तिला विधवापणाचं आचरण जर आचरण नियमानं केलं तर.
विधवापणाचा आचारे करिता असे पुण्य थोर निवर्तता पुला भ्रतारे केशवपण करावी.
मग आता आपला जर भरतार गेला, गेल्याच्या नंतर मृत्यू पावल्याच्या नंतर विधवापणाचा जे आचार शास्त्रामध्ये सांगितला आहे त्या आचाराप्रमाणे जर त्या स्त्रीने विधवापणाचं आचरणाचं वर्तन केलं तर तिला सहगमन गेल्यासारखंच पुण्य प्राप्त होते म्हणजे.
ज्या का विधवा नारी केस राखिते त्याची एका फलश्रुती तिचे केस पुरुषा बांधिते नरका प्रती नेती जाना.
जर आपला तिने पती निमाल्याच्या नंतर विधवापणाच्या आचारामध्ये त्या स्त्रीने आपले केस राखले नाही पाहिजे, केस कर्तन केले पाहिजे. जर केस तिने राखले तर तेच केस धरून ते यमदूत त्या नरकामध्ये त्या नारीला बुडितात म्हणजे.
या कारणे उपन करावे तिने नित्य स्नान एक वेळ भोजन करावे तिने परियेसा.
मग आता त्याच्यासाठी मग ते केस न ठेवता डोईचे केस काढले पाहिजे, नित्य स्नान केलं पाहिजे आणि एकच वेळेस तिनं भोजन केलं पाहिजे. म्हणून
एक धान्याचे अन्न करावे तिने भोजन, तीन दिवसा उपोषण करावे तिने भक्तीने.
आता त्या ठिकाणी एका धान्याचंच भोजन करावं आणि तीन दिवस उपोषण करावं, तीन दिवसच एक बारच जेवावं. अशा प्रकारानं तिथं व्रतस्थ राहावं, जेणेकरून तिच्या मनामध्ये अखंड प्रभूचं स्मरण राहील आणि जे आचार विचार हे जे सौभाग्य स्त्रीचं राहते ते न आचरता हे जे सांगायले तर ते विधवा स्त्रीचं आचरण होय म्हणजे याप्रमाणे तिनं राहावं.
पाच दिवसा पक्ष मासे करावे तिने उपोषणासी, अथवा चंद्रयान ग्रासे भोजन करणे परिसा.
पाच दिवसा उपोषण, तीन दिवसा उपोषण, पक्षमासी किंवा चंद्रा चंद्रायन म्हणजे आहे ते एक व्रत आहे. जसा की अमावस्येच्या दिवशी जेवणच नाही, पौर्णिमा पुन्हा प्रतिदिवसाची एकच घास खायचा, मग एक एक घास वाढत वाढत पंधरा घास खायचे, त्याचा एक नियम आहे ते चंद्रायन तिथे, त्याच्याप्रमाणे ते व्रतस्थ व्रतस्थ राहावं म्हणजे.
चंद्रोदय विजेशे एक ग्रास तया दिवशी, चढत घ्यावे पंधरा ग्रासे पौर्णिमेशी भोजन.
माझा चंद्र उदय ज्याची म्हणजे ज्या दिवशी पहिल्या प्रथम प्रतिपदा आहे त्या दिवशी तिने एकच घास जेवायचा आणि बस. दुसऱ्या दिवशी दोन घास, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, असं करत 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 पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण तिने भोजन करावं.
कृष्ण पक्षे ने परी ग्रास घ्यावे उतरत नारी, अमोशा येता जरी एक ग्रास जेवावी.
मग आता पुन्हा पौर्णिमा झाल्याच्या नंतर पुन्हा एक एक घास कमी करत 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 मग ते संपूर्ण अमावस्या येईपर्यंत एकच घास जेवण करावं तिने.
शक्ती नाही वृदा पेशे काव एकान जेवावे परियेशी, अथवा फल आहारेशे अथवा शाकाहार देखा.
काही पानपत्र फल फुल खावावं किंवा एखादं फळ फुल खावावं आणि उपवास धरावं आणि शरीर आपलं फक्त जीवन जगण्यापुरतं तिनं मर्यादेमध्ये राहावं असा त्याचा हिशोब.
अथवा घ्यावे क्षीर मात्रे अधिक न घ्यावे पवित्र, जेणे राही प्राण मात्रे श्वासोश्वास चाली ऐशी.
अथवा खीरच जराशी खायची भोज घ्यायची भोजनाऐवजी फक्त प्राण राहील एवढाच आहार तिने घ्यावा. शरीरामध्ये फक्त प्राण राहील, प्राण उरत, बाकी हाड मांस सर्व तिला आटून जाईल आणि प्राण तेवढा राहील असं तिनं तेवढं राहावं म्हणजे बस.
शयन करे मंचकावरे पुरुषाला रो रो घोरी, भोगी नरक निरंतरे पती सहित परिसा.
जर तिने मंचकावर गादीवर समजा पलंगावर गादीवर शयन केलं, झोप घेतली तिनं, शयन केलं रात्रीला, तर ते मग तिलाही नरकाला जावं लागते आणि पतीला बी नरकाला जावं लागतं म्हणजे तिच्या. म्हणून तिनं आपलं एक साधं आतरण टाकून जमिनीवर झोपलं पाहिजे.
करू नये मंगल स्नान अथवा ध्येय मर्दन गंध परिमळ तांबूल दान पुष्पादी तिने वरदावी.
आणि दुसरी गोष्ट, अभ्यंग स्नान तिने करू नये, अंगमर्दन करू नये आणि गंध आदी पुष्प असा काही संगार तिने करू नये. कुंकू लावणे म्हणून काही जण गंध लावतात, ते बी वर्ज्य आहे. गंध सुद्धा लावू नये कपाळाला आणि केस सुद्धा दोष करायला लावू नये. आणि जेवणाचा आहार आहे ते बिलकुल प्राण राहील असा एवढ्या पुरताच करावा. हा त्या विधवा नारीचा जो आचार आहे पती निमाल्याच्या नंतर, याप्रमाणे जर तिने आयुष्य कटलं परमेश्वराचं आणि आपल्या पतीचं स्मरण करत तर ते बी ते सहगमन गेल्यासारखंच आहे. म्हणजे
पुत्राविना असेल नारी करणे तर्पण पुत्रापरी तीळ दर्भ कुशाधारी गोत्र नाम उच्चारावी.
जर जर तिला पुत्रच नसेल तर मग तिने आपल्या गोत्राचं किंवा सर्व काही पुत्र पुत्रापर्यंत तिने वर्तन करावं. पुत्र असेल तर मग ते पुत्र करील
विष्णू पूजा करावी निते आपुला पुरुषाची म्हणत पुरुष रूप आठवी चित विष्णू स्थानी आरोपी.
आणि विष्णूची पूजा करावं आणि आपल्या पतीच्या जागी विष्णूचं स्वरूप तिने ध्यानामध्ये आणावं आणि हाच आपला पती परमेश्वर म्हणून त्याचं ध्यान करून स्मरण करावं.
पुरुष असता जेणे परी पती निरोपी आचार करी तेनेची रीती विष्णू अवधारी त्याचे निरोपाची रावी.
जसं की तिचा पती असते वेळेस जसं तिने आपल्या पतीच्या आज्ञेमध्ये राहून तिनं जर आचरण केली पूर्वी, आता पती निमाल्याच्या नंतर आपला पती परमे हा विष्णू आहे आणि त्यानं जे आज्ञा देईल त्याप्रमाणेच मी राहील अशा वर्तन त्यानं करावं या भावनेनं.
तीर्थयात्रा उपवास व्रते विष्णू निरोपे करणे पवित्र अथवा गुरु द्विजासत त्याचे निरोप निरोपे करावी.
आता त्याच्यानंतर तीर्थ आणि यात्रा, पहिलं पतीला विचारून करावं लागत होतं, आता पती नाही तर मग तीर्थयात्रा करायची असेल तर विष्णू जेणे संतोष होईल ते करावं, किंवा द्विज म्हणजे ब्राह्मण किंवा तिचा गुरु द्यायचा जे कोणी असेल घरचा, त्या गुरुच्या गुरुला विचारून गुरुच्या आज्ञेप्रमाणे करावं.
आपण असता सुवासने जे जे प्रीती अंत करणे तैसी वस्तू द्यावी धने विद्वत ब्राह्मण पूजोनिया.
मग आता विद्वत ब्राह्मणाची पूजा केल्याच्या नंतर ज्यावेळेस तिने सौभाग्य होती त्यावेळेस जसं दान धर्म करत होती त्याचप्रमाणे सुहासताना आपल्या दान धर्म देणं संतोषाने करावं.
वैशाख मास कार्तिक मासे असे आचार विशेष माघ स्नान तीर्थास विष्णू स्मरणे करावी.
आणि वैशाख मास आहे वर्त, वैशाख मासामध्ये स्नान करणं आणि पुन्हा कार्तिक मासामध्ये स्नान करणं, हे जे काही स्नानदानाचे पुण्य आहेत हे सर्व नित्यकर्म तिनं आपल्या विष्णूचे स्मरण करत ते पुण्य करावं, कर्म करावं. म्हणजे
वैशाखी जळ कुंभदान कीर्तिके दीपाराधन व्रतदान द्यावे ब्राह्मण यथानुशक्त्या दक्षिणेशी.
वैशाखामध्ये पाण्याचा भरलेला कुंभदान देवावं, थंड पाण्यानं भरलेला कुंभ म्हणजे हंडा. आणि कार्तिकेमध्ये दीपदान, दिवे लावून दीपाचं दान देवावं. आणि ब्राह्मणाला तुपदान देवावं. जे कोणी आपला आचार्य असेल, जे सर्व काही वेदाचार्य असेल, सर्व वेदाचं ज्ञान ज्याला असेल आणि तो सर्वतोपरी गुरु मान्य आपल्याला असेल, गुरु गुरुतुल्य असेल, तर त्याला आपण ते तूपदान द्यावं. म्हणजे
माघ मासे ते घरतेशे दान द्यावे ब्राह्मणाशी. वैशाख मासे अरण्यासे पोई घालिजे निर्मळ निर्मळ उदेकी.
माघ महिन्यामध्ये तीळ आणि तूप हे दोन वस्तूचं दान करावं. आणि वैशाख मासामध्ये पोळी पान पोळी लावावी. म्हणजे ज्या ठिकाणी पाणी प्राप्त पिण्यासाठी पाणतस्थाला पाणी प्राप्त होत नाही वाटसरूला, त्या ठिकाणी पानपोई लावावं ते.
शिवालयेश्वरावरे गळती ठेविजे निर्मळ वारी. गंध परिमळ पूजा करे अनंत पुण्य असे देखा.
आणि ज्या वेळा गळती बांधतात बारशीच्या वेळा सुद्धा एकादशी, तर त्यावेळा ते शिवालयावर म्हणजे महादेवाच्या गळती बांधावं म्हणजे.
ब्राह्मणाचे घरोघरी उदक घालिजे शक्त्यानुसारे. अन्न द्यावे अवधारे अतिथी काळी विद्वजना.
हो, मग त्या ठिकाणी जर आपला कोणी गुरुजन असेल त्याची सेवार्थ म्हणून त्याच्या घरी एखादी घडाभर पाणी देवावं. आणि कोणी उपाशी तापाशी परोक्षी आला तर काय अन्नदान त्याला देवावं.
तीर्थयात्रे जाता लोका त्या ते द्याव्या छत्रपादुका. येथील आपुले ग्रहतिका पद प्रक्षालन करावी.
तीर्थयात्रेला जर कोणी जाऊ लागले आणि त्याच्या पायाला एखादा चप्पल जोडा काय पादुका असेल तर दान द्यावं, एखादी छत्री दान देवावं. जसं आपल्याला तिच्या आयापतीप्रमाण घडल त्याप्रमाणच याच्या सांगलेल्या त्यापैकी एखादं दान तिने देवावं.
वारा घालिजे विंदनेशे द्यावे वस्त्र परिधानेशे. गंध तांबूळ परिमे परिमळेशे कर्पूर विडा परिसा.
नाही गेलं तर एक वारा घालायचा, इंजन वारा द्यावा, नसेल तर एखादी फुल पुष्प द्यावं, नसेल तर किंवा एखादी गंधाची डबी द्यावं, अष्टगंधाची काय काही म्हणजे तिच्या आयातीप्रमाण तिला जे काही घडल त्याप्रमाण तिचं जर घरचं तिने घरंदाज असेल, श्रीमंत असेल तर तिने जास्त बी देऊ शकते. आणि तिची तिला जर अं, घरचे जर हे नसेल समजा तर काय मग तिला घडल ते याच्यापैकी एखादी दान द्यावा म्हणजे.
जलपात्र द्यावे शक्तेशे गुड आम्ल पानकेशे. द्राक्ष कर्दळी फळेशे ब्राह्मणा द्यावे मनोहरी.
जलपात्र द्यावे शक्तीशी, जर जर शक्तीनुसार भांडदान करावं पाण्याचं, तर ते आपली जशी तिची काय सामर्थ्य असेल त्याप्रमाणे, नाही नसेल तर काहीतरी फलाहार म्हणजे फळ काही फलवस्तू दान द्यावं, असं तिने ते करावं. म्हणजे
जे जे दान देता द्विजा आपुले पतीच्या नामी सहजा संकल्प करावा पुरुष काजा धर्म करणे ने परिय.
जे जे दान दिलं ते आपल्या पतीच्या नावानं अर्पण करावं, धर्मकार्य करावं, म्हणजे तिला ते सहगमन गेल्यासारखंच होईल. तिने इथं तर आहे, तिच्यामध्ये पाहायला देहामध्ये जीव आहे, परंतु तन मन धनानं तिने आपल्या पतीसोबतच गेल्यासारखं तिचं जीवन आहे, हे बाकीचं जे जीवन आहे ते अशा प्रकारानं अशा भावनेनं या हेतून तिने या आचरणानं राहिलं पाहिजे.
कार्तिक मासे जवाचे अन्न अथवा जवीचे कान व्रता करसे वगा सुरण तेलादी मधुर जावी.
मग आता कार्तिक महिन्यामध्ये जवाचे अन्न, तेलाचे अन्न, मधुर अन्न म्हणजे गोड मिष्ट अन्न हे घडल ते दान देवा. म्हणजे
न जेवावे काशे पात्रेशे त्या जावे द्वादी द्वा द्विदाळिका समस्ती मनी असावे पवित्र एक मास परिसा.
मग आता हे तिनं जेवते वेळेस काशाच्या पात्रामध्ये, कोण्या पात्रामध्ये, साध्या पत्रामध्ये जेवायचं आणि अल्पशा जेवायचं, आणि दुजे म्हणजे ब्राह्मणाला किंवा गुरुला काही घडल ते यापैकी दान द्यायचं. म्हणजे
पलश पात्रे भोजन करणे मग करणे आद्यपान जय जय व्रतधारी आपण तेने परी परिसा.
पळसाच्या पानाची विस्तारी लावून त्याच्यावर तिनं भोजन करावं, जेवण करावं, आणि जे जे घडल त्या त्यापैकी ह्याच्यातलं एक अर्घे देऊन ते संकल्प करून जेवण करावं, जे घडल ते एखादं दान द्यावं. म्हणजे
व्रत भरून काशे पात्रे विप्रा द्यावे मनोरथ भूमिशयन केले व्रत मंचक द्यावा ब्राह्मणाशी.
मग आता त्या ठिकाणी एखादी काशाचं भांड भरून ते तूप द्यावं, तिची जर आयापत असेल तर. मग आपण भूमीला शयन केल्याच्या नंतर एका ब्राह्मणाला एखादं पलंग किंवा एखादं झोपण्यासाठी एखादी ते द्यावा म्हणजे कशासाठी, तर ते ते आपल्या पतीच्या नावानं ते दान करून टाकावं.
जे जे लक्षण त्याजिले आपण समस्त द्यावे ते ब्राह्मणा रसद्रवी एक महिना त्याग करावे परिसा.
मग त्याच्यातला कोण्या कोण्या महिन्यात कोण्या पदार्थाचा त्याग, कोण्या महिन्यात कोण्या पदार्थाचा त्याग ते व्रतामध्ये सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे तिने करावं. एखादी महिना रसाचा त्याग करावं. अशा प्रकारानं हे राहिलेलं आयुष्य फक्त जीव प्राण फक्त हृदयामध्ये राहावं एवढंच अल्पाहार घेऊन जरी तिनं म्हणजे आपल्या पतीचं स्मरण करावं आणि विष्णू हा परमेश्वर साक्षी मानून त्या ठिकाणी तिनं जीवन कटावं. म्हणजे
त्यातून आज दीक्षिरा तेने अध्यापन करा असेल जरी शक्त्यानुसारे धेनु द्यावी सालंकृती.
आपण तिनं भोजनामध्ये कधी दूध, दही किंवा तूप जेवणामध्ये तिने घेऊ नये, खाऊ नये.
लसूण कांदा ह्या सगळ्या गोष्टीचा त्याने त्याग करावा, साधं जेवावं. आणि तिची जर शक्तीचा असेल तर एखादी दुधाची गाय एखाद्या ब्राह्मणाला दान करावं. चांगला जो कोणी नीतिमान आहे, शास्त्रवक्ता आहे, पंडित आहे अशाला, तर ते जे त्याच्या शक्तीनुसार करावं म्हणे.
विशेष असे अनेक व्रते दीपदानासे ख्याते वर्णिता महिमा अनंत देवाशी म्हणे बृहस्पती.
मग आता अनेक असे अनंत प्रकारचे व्रत आहेत. त्याच्यामध्ये एक गरीबातल्या गरीबालाही घडायसारखे एक दान आहे, ते म्हणजे दीपदान आहे. एखादा दिवा लावायचा आणि एखाद्या पिंडामध्ये ठेवून ते संपूर्ण ते दिव्याचं दान एखाद्या गुरुला किंवा एखाद्या ब्राह्मणाला द्यायचं, हे अल्पस दान. परंतु ते तिला ते नेम धर्मामध्ये बसत असल्यामुळं मान्य पुण्य होते. आणि प्रत्यक्ष परमेश्वर हे ईश्वर आणि आपल्या पतीचं स्मरण करून जे काही दान देईल ते संपूर्ण संकल्प आपल्या पतीच्या नावाने करावं. म्हणजे विधवापणामध्ये राहू नये, या विधवापणाचं शास्त्राप्रमाणे आचरण केलं तर सहगमन गेल्यासारखंच पुण्य त्या पतिव्रतेला लाभते.
दीपदान भाग सोळा वरकड नव्हती धर्म सकळा या कारणे अनंत फळ दीपदान करावी.
माझा वरकड सांगितलेले दान तर होईनात प्रत्येकानं, त्याची बी घरची परिस्थिती चांगली पाहिजे. जर आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर एवढाले मोठाले दान ते देऊ शकत नाही. म्हणून सगळ्यात सोपं म्हणजे एक दीपदान सोहळा आहे, ते दीपदान द्यायचं म्हणजे ते सर्वाला घडते म्हणजे दान.
माघ स्नान माघ मासे करणे सूर्योदयासी येणे परी एक मासे आचरावे भक्तीने.
माघ स्नान आहे ते सूर्योदय होण्याच्या आधी माघ स्नान करायला पाहिजे. पुन्हा त्याचप्रमाणे वैशाख स्नान आहे, त्याचप्रमाणे कार्तिक स्नान आहे. असे जे काही वर्षामध्ये तीन महिन्याला स्नान करण्याचा जो काही नियम आहे, त्याचं जे मान पुण्य आहे ते करावं म्हणजे ते.
लाडू ते खजुरेशे करुणे पक्वाने ब्राह्मणाशी द्यावी तिने भक्तीसे विप्रवर्ग परिसा.
हो, जे कोणी आपला गुरुतुल्य ब्राह्मण आहे त्याला एखाद्या दिवशी एखाद्या तिथीला चांगलं मिष्टान्न भोजन करून भोजन द्यावा म्हणजे लाडू असेल, तिळाचे लाडू असतील, गुळाचे असतील, जे काही खवयाचे पदार्थ असतील चांगले ते पदार्थ जे जमल तेवढे यथाशक्ती आपल्या शक्तीनुसार एखाद्या तिथीला ते दान द्यावा म्हणजे.
शर्करा मिरेशे तळून आपूप घृतेशे दान द्यावे येतेसे भोजन द्यावे तापसियाती.
तापशियाला भोजन द्यावं, शर्करा मिश्रित गोड पदार्थ तळ तळीव पदार्थ करून एखाद्या वेळेस एखाद्या तिथीला एखाद्या दिवशी ते द्यावा म्हणजे दान.
वावया शीत निवारण काष्टे द्यावे ब्राह्मणा हेमंत ऋतू येता जाण बसते द्यावे दिजाशी.
जर ते थंडीचा ज्या काळ राहते त्या थंडीच्या काळामध्ये थंडी फार वाजते म्हणून जे कोणी तपस्वी असेल गुरु ब्राह्मण तुल्य त्याला ते लाकडं द्यावावं, जळतण म्हणजे वाळलं जाळण द्यावावं, किंवा एखादं कंबळ पांघरण चांगल्या प्रकारचं घडत असेल तर ते किंवा जाळण, ह्या दोन्हीपैकी जे घडेल ते तिनं करायला पाहिजे. म्हणजे
पर्यंक द्यावा सुसुप्तिसे एखाद्या भल्या ब्राह्मणाशी चित्र रक्त वस्त्रेशे कळंब द्यावे विप्रवर्गा.
आतरण द्यावं, पांघरण द्यावं. सुषुप्ती म्हणजे त्याच्या झोपण्यात ते जो निद्रा करतो ज्यावेळा साधू त्यावेळेला त्याला सुख होईल अशा प्रकारचे एखादं पांघरून त्याला द्यावं.
भावया शीत निवारण औषधे द्यावी उष्ण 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 तांबूल दान परिपूर्ण द्यावे एक येळा कर्पुरीशी.
आता ज्यावेळा शीत म्हणजे सर्दीचा मोसम राहते त्यावेळेला त्या सर्दीचा त्रास नाहीसा होण्यासाठी एखादी औषध द्यावं किंवा एखादी दुसरं काही द्यावं. म्हणजे ज्या ज्या मोसमानुसार त्या त्या मोसमामध्ये ज्या वस्तूची जे गरज आहे त्याच्यातली एखादी वस्तू त्याला द्यावं की ती उपयोगाला येईल असं तिचं कर्म आहे म्हणजे.
शर्करा मिरेशे तरुण उपघृतेशे दान द्यावे तेशे भोजन द्यावे तापसी आती.
हा
पर्यंक द्यावा सुसुप्तिशे एखाद्या भल्या ब्राह्मणाशी चित्र रक्त वस्त्रेशे कळंब द्यावे विप्रवर्गा.
हो, चित्र म्हणजे रंगीबेरंगी मखमली वानाचं एखादं कंबळ द्यावा किंवा पलंग द्यावा एखादी झोपण्यासाठी, असं तिला घडेल ते त्याप्रमाणे तिनं दान द्यावं. म्हणजे
भावया शीत निवारण औषधे द्यावी उष्ण उष्ण तांबूल दान परिपूर्ण द्यावे येळा कर्पुरीशी.
शीत व शीताचा त्रास कमी करण्या म्हणजे थंडीचा त्रास कमी करण्यासाठी उष्ण पदार्थ द्यावा किंवा तांबूल दान द्यावं, जे विडा दान म्हणतो आपण ते विडा दान द्यावं.
तीर्थवासासे रक्षा घेऊन द्याव्या.
जर एखादी एक वर्षभर तीर्थयात्रेला कोणी जात असेल तर त्याला पादरक्षा घेऊन द्यावावं, पादत्राण घेऊन द्यावं. असं जर आपल्याकडे भूमी देण्यासारखं सामर्थ्य तर गृहदान त्याला राहण्यासाठी गृहदान द्यावं, भूमिदान द्यावं, जे काही जे त्यानुसार घडेल ते द्यावं. म्हणजे
गंध परिमळ पुष्पेशे पूजा करावी केशवासे रुद्राभिषेक विदेशे विदेशे संतोष वावा गो श्री गोर.
हा गंध पुष्प आदी सर्व पूजा करावं, सुगंधित द्रव्य आदी अर्पण करून गुरुला संतोषावावं. म्हणजे ह्या सर्व गोष्टी तिनं अल्पाहार खाऊन परमेश्वराच्या स्मरणात राहून पतीच्या अक्षय ध्यानामध्ये ध्यानस्थ राहून आपलं जीवन कटावं. हे व्याभिचार ज्याला अं, तिला जे वैधव्य येते त्यावेळेस तिने आचरण अशा प्रकाराने करावं.
धूपदीप नैवेद्येसे पूजा करावी षोडशी प्रतिभऊ शंकरासे दीपमाळा उजळीता.
हा धूप दीप नैवेद्य त्या ठिकाणी अशा षोडशोपचारी पूजा करावं आणि दीपमाळा उजळावं. एक एकवीस दिवे, एका एकशे आठ दिवे, एकशे सोळा, एकशे अठ्ठावीस असं एकशे अकरा अशा प्रकारानं ज्याचं जसं काही असेल जेवढं घडल तेवढं दीपमाळा उजळावं म्हणजे.
आपुला पुरुष ध्यावून नारायण तो म्हणून पूजा करावी कोमने भक्ती भावे परिसा.
आपल्या पुरुषाचं म्हणजे आपल्या पतीचं ध्यान करावं आणि नारायण त्याला समजावं, म्हणजे ईश्वराचा ईश्वर प्रत्यक्ष समजून त्याला अशा प्रकारानं दान द्यावं आणि पूजा करावं म्हणजे.
नेमे असावे ते नारे न बैसावे बैलावरी देऊ नये चोळी करे श्वेत वस्त्र नेसावी.
पांढरे वस्त्र तिने लेवावं, बैलावर बसू नये, वाहनावर आधी बसू नये तिने, आणि जमिनीवर शयन करावं आणि अशा प्रकारानं तिने आपलं हे करावं म्हणजे आचरण करावं म्हणजे.
रक्तकृष्ण चित्र वस्त्र नेसता दान दोन दोष भूत आणि कासे एक व्रत पुत्राचे बोले व्रतावी.
रक्तवर्ण म्हणजे लाल वर्णाचं म्हणजे रंगी बेरंगी कापड तिने लिहू नये, सफेद कापड लिहावं. अनेक एक व्रत आहे म्हणजे ते बी सांगतो आहे का म्हणजे. उर्वरित राहिला भाग आहे ते उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्व आनंदी उदत सद्गुरु महाराज की जय.
जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती तेज प्रकाश गाती भक्त जन आनंद गरजती.
उजळल्या ज्योती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा
जय देव साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार परागुण मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांडाव गाव जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
पर विलाकार. सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पित ब्रह्म माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
बाळे आत्मा राम शरण
ब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी
सद्गुरु प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय.
रात्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की जय.
देव
जगमित्र बाबा की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
देवा दत्ता देता देव देता देता.
देता देता देवा देता.